Steno Maharashtra आमच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. लिपिक तसेच शिपाई हमाल या पदासाठी पात्र झालेल्या उमेदवारांचे हार्दिक अभिनंदन. लिपिक या पदासाठी एकूण 96-97 हजार फॉर्म आलेले होते. त्यातून आता 24,754 इतकेच विद्यार्थी एलिजिबल झालेले आहेत. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आता आपण 50% पात्र झालेला आहात. आता पुढे फक्त तीन टप्पे राहिलेले आहेत, म्हणजेच मराठी टायपिंग, त्यानंतर इंग्लिश टायपिंग आणि त्यानंतर इंटरव्ह्यू. आता मराठी टायपिंगसाठी एकास सातचा रेशो आहे आणि ते पास झाल्यानंतर इंग्लिशसाठी एकास पाच असेल आणि इंटरव्ह्यूसाठी एकास तीन असा रेशो असणार आहे. आणि तुमची टायपिंग टेस्टची परीक्षा ही 15 ऑगस्टनंतर कधीही होऊ शकेल आणि परीक्षा ही तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरला आहात त्याच ठिकाणी होईल. आणि मराठीसाठी कृतिदेव 055 हा फॉन्ट आहे आणि इंग्लिशसाठी कोणतेही फॉन्ट असल्यास काही फरक पडत नाही. आणि परीक्षेमध्ये तुम्हाला हार्ड कॉपी दिले जाते, ते आपण पाहून टायपिंग करायचे आहे, स्क्रीनवर पाहून टायपिंग करायचे नाही. आणि सर्वात महत्त्वाचा प्रश्न असा तुम्ही विचारला होता की Backspace अलाउड आहे का नाही, तर Backspace अलाउड असण्याची शक्यता नाही. Backspace हा बंदच असू शकतो. आता काही stenographerच्या परीक्षा झालेल्या आहेत, त्यावेळेससुद्धा जे सगळ्या जिल्ह्यामध्ये Backspace हा बंदच होता. तरी अजून काही जिल्ह्यामध्ये stenographerचे स्पेशल टायपिंग बाकी आहे. तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरला आहात त्या ठिकाणी stenographer परीक्षा दिलेल्या विद्यार्थ्यांना तुम्ही Backspace चालू होता की बंद हे विचारून घेऊ शकता आणि त्याप्रकारे प्रॅक्टिस करू शकता. सहसा Backspace बंद आहे असेच समजून तुम्ही टायपिंग टेस्टची तयारी करावी आणि Backspace बंद असल्यामुळे सर्वांनाच प्रॉब्लेम येते, तुम्ही फक्त एकटेच आहात असे नाही. आमच्याकडे जवळपास 70% लोक ही Backspaceमुळे भरपूर मिस्टेक होतात असे मत आमच्याकडे येत आहेत. आणि ज्यांना व्यवस्थित टायपिंग येत होती त्या विद्यार्थ्यांचे नावे लिस्टमध्ये आलेले नाहीत. त्यामुळे तुम्ही घाबरून जाण्याचे कोणतेही कारण नाही. अजून थोडे दिवस शिल्लक आहेत, तुम्ही व्यवस्थितरित्या टायपिंग प्रॅक्टिस करू शकता. आणि इंग्लिश आणि मराठी टायपिंगमध्ये कमीत कमी 2 दिवस आणि जास्तीत जास्त एक आठवड्याचा गॅप असेल. आणि टायपिंग टेस्टमध्ये पाच चुकांना एक मार्क कट होतो, म्हणजेच एक चूक झाली तर 0.20% मार्क आपले कमी होतात.
तसेच जिल्हा न्यायालयाची कोणतीही अपडेट आली तर आम्ही आपल्या Steno Maharashtra या टेलिग्राम चॅनलवर देणार आहोतच. तरीसुद्धा तुम्ही Telegram Channel join करून घ्या. तसेच जे नवीन आहेत त्यांनी आपला हा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. महत्त्वाची माहिती आम्ही कमीत कमी वेळात जास्तीत जास्त माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहोत. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक करा, शेअर करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.